काय साकडे वगैरे गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं दरवर्षी मी माझ्या कुटुंबास साईच्या लीन होण्यासाठी येत असते खरं तर मला वाटतं गुरुपौर्णिमेच्या दिवशी काही साकडं घालण्यापेक्षा गुरु भावनेने आपल्याला जे काही दिलेलं आहे त्या रस्त्यावर आपण चालत असताना अतिशय चांगल्या पद्धतीचं चा आयुष्यामध्ये आपण यश मिळवत असतो एक कर्तृत्व सिद्ध करता येतं आणि म्हणून मला असं वाटतं की गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा आजचा दिवस आहे आणि म्हणून मी आज या ठिकाणी साईजर्नने लीन होण्यासाठी आले अतिशय भक्तिमय भावपूर्ण चैतन्यमय वातावरणामध्ये आज या ठिकाणी दर्शन घेता आलं मला एक समाधान वाटतं काय वाटतं बाबांकडे काय मागणं मागितले विशेषतः महिलांसाठी महिला सुरक्षेचे देखील अनेकदा कायदा सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो काय बाबा खर तर आपण प्रत्येक ठिकाणी गेलो की मी आत्ताही सांगितलं गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आलो वर्षभरामध्ये अनेक वेळा येण्याचा योग येत असतो आणि यावेळेस साईचरणी दर्शन करत असताना आम्ही साखरं घालतच असतो महाराष्ट्राचा बळीराजा सुखी व्हावा आणि महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना सुरक्षित प्रदान करत असताना एक आत्मबळ मिळावं एक ताकद मिळावी हे अशा पद्धतीचं साखरं घालत असताना या ठिकाणी येणाऱ्या समस्त भक्तांच्या मनोकामना पूर्ण व्हावेत आज ही भावना या ठिकाणी मी व्यक्त करते